आज आपल्या सर्वांच्या स्वाभिमानी शहापूर भूमीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सुरेश भाऊ म्हात्रे म्हणजे बाळमामा यांच्या प्रचारानिमित्त ही सभा या ठिकाणी जी होत आहे त्या सभेसाठी आवर्जून इथं उपस्थित असणारे तुमचे आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब तसंच या महाराष्ट्राचा बुलंदाबाज संजयजी साहेब जयंत पाटील साहेब इथं उपस्थित असणारे साहेब अशोकजी देवळे साहेब सुनीलजी भुसारा खोसकर साहेब पांडुरंगजी बरोरा तसंच उपस्थित असणारे सर्वच पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते पत्रकार व आपल्या या तालुक्याचे सर्व स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिनींनो या भूमीबद्दल आपण जेव्हा विचार करतो या भूमीमध्ये पवित्र असा माऊली किल्ला आहे मानस मंदिर आहे खर्डी येथील सोनाई सीताई देवीचं मंदिर आहे तसंच खंडोबाचं मंदिर आणि या सगळ्यांच्या विचाराने पावन झालेली भूमी आहे इथं येऊन आम्हा सगळ्यांना आनंद झाला पण मी आपल्या सर्वांना विचारतो ही जी लढाई आहे ती फक्त दोन उमेदवारांच्या मधली उमेदवारी नसून ही लढाई एक विचाराची लढाई आहे आणि या विचाराच्या लढाईमध्ये आपल्या सर्वांना एकत्रित यावं लागेल त्यामुळे शहापूरच्या जनतेला मी विचारतो आपण सर्वजण एकत्रित भाजप सारखा जो विचार आहे त्यांचे जे सर्व मित्र पक्ष आहेत त्यांच्या विरोधात लढायला तयार आहोत का नक्की का अहो आम्ही विदर्भात गेलो कोकणात गेलो पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरलो नाशिक या भागामध्ये फिरलो पण तिथे असणारा आवाज जरा थोडा जास्त वाटतोय मला परत एकदा मी आपल्या सर्वांना विचारतो बारा आपल्याला खासदार बनवायचं का ठरलंय का आपलं आपण बारा मामाच्या विरोधात फार मोठी ताकद आहे भाजपची ताकद आहे त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसा आहे दबाव तंत्र आहे तरी सुद्धा आपण लढायला तयार आहोत का तुम्ही जर बघितलं तर या लढाईमध्ये ही लढाई सामान्य लोकांविरुद्ध एक बलाढ्य शक्ती आहे आणि त्या शक्तीने कोणाचंही बल केलं नाही न शेतकऱ्याचं भलं केलं ना महिलांचं भलं केलं न युवांचं भल केलं तसं जर तुम्ही बघितलं तर कुठल्याही समाजाला नाही या स या सरकारने दिलेलं नाही न ना मराठा समाजाला दिलं न कुणबी समाजाला दिलं ना आदिवासी समाजाला दिलं तर ओबीसी समाजाला दिलं भाजपनी काय केलं तर सर्व समाजाचा फक्त वापर सत्तेत येण्यासाठी केला या भागातले प्रश्न तुम्ही बघा या शहरामध्ये प्यायला पाणी नाही जर तुम्ही केंद्रामध्ये मंत्री असाल त्या मंत्री पदाचा फायदा हा सामान्य लोकांना झाला पाहिजे पण या भागामध्ये जर लोकांची आम्ही चर्चा जेव्हा केली तेव्हा आम्हाला एवढंच कळालं कि जे सत्तेत नेते त्यांचे जे कार्यकर्ते त्यांचे जे पदाधिकारी आहेत फक्त त्यांचा फायदा तिथं झालेला आहे या भागामध्ये धरण खूप आहेत पण या भागातली लोक तहानलेली आहेत त्यामुळे या लोकांचा विचार या सत्तेतल्या लोकांनी केला नाही तुम्हाला सगळ्यांना ते गृहीत ठरतात या भागामध्ये जो युवा वर्ग आहे त्या युवा वर्गांची साधी प्रामाणिक अपेक्षा आहे की त्यांना कुठेतरी हाताला काम मिळालं पाहिजे पण दुर्दैव असं इथे असणाऱ्या ज्या कंपन्या त्या खरं काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये आल्या पण नंतरच्या काळामध्ये हळूहळू इथलं जे प्रतिनिधित्व करणारी लोक आहेत जे आजचे या तिकडचे खासदार आहेत त्यांनी त्या ते कंपनीशी चर्चा करू मांडवली करून या इथं असलेल्या भूमिपत्रांना संधी तिथं दिली गेली नाही बाहेरून लोक तिथं काम करतात मग इथं असणारे शेतकरी आणि सामान्य लोक त्यांची मुलं मुली कुठं काम करायला जातात तर मुंबईच्या का ठिकाणी काम करायला जातात बाहेर काम करायला जातात हा खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या लोकांवर अन्याय आहे आणि या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांचा सा विश्वास हा भाजपला संपादित करता येत नाही त्यांच्या मित्र पक्षाला संपादित करता येत नाही मग त्यांनी काय केलं तर कुटुंब फोडलं पवार कुटुंब फोडलं राष्ट्रवादी पक्ष हा चोरून नेला चोरून काय माझं तो म्हणणं टाकला त्या दा आपल्या पक्षावर आपलं चिन्ह शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी महाराष्ट्राची अस्मिता टिकवण्यासाठी जो पक्ष काढला तो पक्ष सुद्धा या लोकांनी फोडला आणि मग अशा परिस्थितीमध्ये या लेवलच जर राजकारण ते आणत असतील तर हे महाराष्ट्राला परवडणार नाही हे आपल्या संस्कृतीला शोभणार नाही अहो माळ्या बाबांची जेव्हा उमेदवारी जाहीर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांच्या कंपन्यांवर कारवाई झाली पण स्वाभिमान कसा असतो बघा कंपनीवर कारवाई झाली तरी महाविकास विकास आघाडीकडनं जे आपले उमेदवार आहेत बाळामाबा हे घाबरलेले नाहीत हे आज लढायला तयार आहेत आणि ही संस्कृती आपल्या सगळ्यांची आहे या महाराष्ट्रामध्ये जन्मलेला प्रत्येक व्यक्ती हा दिल्ली नाही आपण सर्वजण स्वाभिमानी हो। आहोत आणि असाच उमेदवार आपल्या सर्वांसाठी आज जरूरत आहे मी बाळामाबांना आणि इथं असल्या लोकांना विचारलं की अहो तुमचं नाव सुरेश महात्रे तुम्हाला मामा का म्हणतात लोकांनी सांगितलं की मामा भाऊ असतो आणि आमचे जे भाऊ आहेत ते खऱ्या अर्थाने मामासारखे वाटतात आम्हाला मदत करतात करोनाच्या काळामध्ये आम्हाला मदत केली त्यांचे जे कुठले व्यवसाय आहेत त्या व्यवसायामध्ये बाहेरून लोक का काम करत नाहीत इथं असणारे जे भूमिपुत्र आहेत तशाच लोकांना त्यांच्या कंपनीमध्ये संधी दिली गेली आहे आणि मला जे कळाले आतापर्यंत तीन लाख पेक्षा जास्त युवा वर्ग त्यांच्या विविध कंपनीमध्ये त्या ठिकाणी काम करतात त्यामुळे असे प्रतिनिधी प्रतिनिधित्व करणारे लोक हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे अहो इथं असणारे कपिल पाटील जे आपले खासदार आहेत त्यांनी इथं असणारे एम आय डी सी मध्ये एक तरी कंपनी आणली का एक तरी कंपनी आणली का अहो इथं फक्त हप्ते घेतले जातात पैसे घेतले जातात कंपनी वाल्यांकडनं अहो तुम्ही हत्या घेण्यासाठी खासदार झालेला नाही इथं असणाऱ्या युवा पिढीला काम देण्यासाठी त्यांच्या हाताला कुठेतरी काम देण्यासाठी तुम्ही खासदार झालेला आहात पण इथलं राजकारण फार वेगळ्या लेवलच आहे जे काय दहा वर्षात झालं ते आपल्याला परवडणार नाही आणि म्हणून सांगतो या इलेक्शन मध्ये बदल हा कुठे ना कुठेतरी झाला पाहिजे त्यामुळे मी आपल्या सर्वांना विचारतो कि बदल घडून आणण्यासाठी तुम्ही सर्वजण तयार आहात का एका हात वर करून सांगा आम्ही तयार आहोत या लढाईमध्ये लढाईसाठी बस अशी ताकद जर बरोबर असेल तर काहीच हरकत नाही अहो ग्रामीण भागामध्ये रस्ते नाहीत अहो आरोग्य सुविधा काय आदिवासी भागामध्ये तर अशी वाईट परिस्थिती आहे महिला जेव्हा प्रेग्नंट असतात तेव्हा त्यांच्या घरी राहता येत नाही शहरामध्ये जे त्यांचे नातेवाईक असतात तिथे जाऊन त्यांना राहावं लागतं अरे मग मंत्रीपद तुमच्याकडे असेल तर तुम्हाला साधे रस्ते करता ना थी ना हो। आले नाही तुम्हाला तिथं हॉस्पिटल बांधता आले नाही मग कसे खासदार तुम्ही कशासाठी झाला फक्त वसुली करण्यासाठी अहो इथून मागच्या बाजूला समृद्धी महामार्ग केलेला आहे काही शेतकरी आम्हाला भेटले त्यांनी सांगितलं अहो महामार्ग जाहीर होण्यापूर्वीच काही लोक आमच्याकडे आले आमच्या जमिनी विकत घेतल्या आणि नंतर महामार्ग जेव्हा जाहीर झाला जा पाच पट पैसे या लोकांनी घेतले अह हे लोक कोण कोणाच्या कौन? जवळचे हे कुठेतरी आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि हे सगळ्या गोष्टी केल्यामुळे आता जे जे कपिल पाटील उमेदवार आहेत महायुतीचे त्यांच्याकडे भरमसाठ पैसा आहे आणि तो पैसा या इलेक्शन मध्ये ते वापरू शकतील त्यामुळे या समोर कुठली ताकद टिकत असेल ती फक्त एक म्हणजे लोकशाहीची ताकद आहे संविधानाची ताकद आहे आणि तुम्ही सर्वजण एकत्रित आला तर या शक्तीला तुम्ही हद्दपार करू शकता संविधान ते अहो संविधान बदल लोकशाही जर संपली त्याच्यामध्ये कोणाचं नुकसान होत तर गरीबाचं नुकसान होत सर्व समाजाचं नुकसान होतं त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजप पर सत्ते देणार नाही याचा प्रयत्न हा आपण सर्वांनी केला पाहिजे मी तुम्हाला सांगतो चार जूनला तुम्ही सर्वजण जेव्हा टीव्ही समोर बसाल तेव्हा तुमचे लाडके उमेदवार बाळामाबा हे शंभर टक्के तिथं खासदार झालेले तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी दिसतील फक्त बाळामाबाच जा खासदार झाले असतील असं नाही तर कमीत कमी पस्तीस खासदार महाविकास आघाडीचे या महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले तुम्हाला सगळ्यांना दिसतील आणि या देशामध्ये भाजप कुठेही च्या पुढे जाणार नाही आणि च्या पुढे ते गेले नाही तर या भारतामध्ये भाजपची सत्ता परत कधी येणार नाही आणि म्हणून तुम्हाला सांगतो की या इलेक्शन मध्ये आपल्याला कुठेतरी एकत्रित यावं लागेल हे जे केंद्रातलं सरकार आहे ते सर्व समाजाच्या विरोधात आणि खास करून आदिवासी समाजाचे जे काही कायदे ते, ते बदलण्याचा प्रयत्न हे सरकार तिथं करत काय पडलंय तर फक्त सत्तेचं पडलंय आणि सत्तेचं पडत असताना आपले जे सामान्य लोक आहेत ते कुठेतरी बाजूला राहतात परत मी आपल्या सर्वांना विनंती करतो अनेक नेते ते बोलणार आहेत त्यामुळे जाता जाता मी आपल्या सर्वांना विचारतो आपलं कुठलं चिन्ह आहे नाही आलं काय तू तारी माणूस आपल्या बाळामाबाला आपण किती निवडून देणार आहे कमीत कमी कमसे कम दोन लाख काय किती कमसे कम दोन लाख आणि त्याच्याच बरोबर भाजपची रणनीती तुम्हाला सांगतो भाजप काय करत जेव्हा त्यांचा उमेदवार निवडून येणार नाही त्यांना दिसत तेव्हा अनेक वेळा ते अपक्ष उमेदवाराला उभं करतात आणि लोकशाही बदलण्याचा प्रयत्न तिथे करण्याचा ते विचार करतात जेव्हा अशाच पद्धतीने मत विभाजन होण्यासाठी जेव्हा एखाद्या उमेदवाराला उभं केलं जात त्याचा अर्थ संविधानाला कुठेतरी बदलण्याचा प्रयत्न नाही तर लोकशाही तिथं बोलवण्याचा प्रयत्न हा केला जातोय त्यामुळे पलीकडनं अजून कोण उभं राहिलं हे आपल्याला माहित नाही आपण फक्त एकच लक्ष घ्यायचं तुतारी वाजवणारा माणूस आहे आपलं चिन्ह आहे आणि त्याच चिन्हाच्या पुढे आपल्याला पटण दाबायचंय आणि लोकशाही टिकवण्यासाठी सगळ्या जण एकत्रित यायचंय जय जय महाराष्ट्र लाल